यानंतर आपणच त्याला सन्मानित करा. असू दे. आई जोगाई प्रसन्न चोरवणे, आई जोगाई जय हनुमान चोरवणे, सर्जा आणि लारा. या साईडला या. यानंतर गावठी गटातली पारितोषिक आपण देणार आहोत. गावठी गटातलं 10व्या क्रमांकाचं पारितोषिक पप्पू शेठ मुळे आपण पुढे या. आपल्या शुभ हस्ते गावठी गटातला 10व्या क्रमांकाचा मानकरी, त्याला रोख रक्कम आणि मानाची ढाल दिली जाणार आहे. जोडी ध्वनी केदारलिंग प्रसन्न हरदकडेकरांचा हरण्या आणि महाराज. चला, 61 पॉईंट मध्ये पळालेली जोडी श्री मन्या देसाई तुरळकरांचा वशा आणि मल्हार. द्या त्याला बारक्या तिकडे बघ फोटोग्राफर. यानंतर गावठी गटातलं 7व्या क्रमांकाचं पारितोषिक देतील राजेश शिंदे. आपण हे 7व्या क्रमांकाचं पारितोषिक द्या. 7 नंबरची मानकरी जोडी 15 सेकंद 25 पॉईंट मध्ये पळालेली श्री विष्णू जोडे देवदेकरांचा चंदन आणि मुरली बंटी दादा, अभिनंदन. यानंतर गावठी गटातल्या 6व्या क्रमांकाचा मानकरी दुर्गेश चळवी साहेब, आपणास विनंती करतो आपण 6व्या क्रमांकाला सन्मानित करा. 14 सेकंद 61 पॉईंट मध्ये पळालेली जोडी प्रवीण माने कुंभारकडीकरांचा बाळा आणि चंदन, 6 नंबरचे मानकरी. यानंतर गावठीतलं 5व्या क्रमांकाचं पारितोषिक नागेश कुरूप साहेब, आपणास विनंती आहे आपण 5व्या क्रमांकाचं मानकरी सन्मानित करा. 14:59 मध्ये पळालेली जोडी सुरेश शेलकर वाडा वेसळकरांचा पांड्या आणि हरण्या. गावठी गटातला 4 नंबरचा मानकरी भाऊ आगरे, भाऊ आगरे पुढे या, भाऊ आगरे या. 4 नंबरचा मानकरी त्याला सन्मानित करतील भाऊ आगरे. आणि या मैदानावरची 4 नंबरची जोडी 14 सेकंद 58 पॉईंट मध्ये पळालेली भावबा राकाईजी केळवलीकरांचा सर्जा आणि शिवा. त्यानंतर तिसऱ्या क्रमांकाचा पारितोषिक रहाटवळ, रहाटवळ गावकर पुढे या, रहाटवळ गावकर या पुढे पटकन. या मैदानावरचा 3 नंबरचा मानकरी 14 सेकंद 33 पॉईंट मध्ये पळालेली जोडी भैरी चंडिका प्रसन्न बाबल्या चिले शिरवलीकरांचा शंभू आणि बच्चा. शिरवलीकर चला लवकर, बाबल्या चिले, भैरी चंडिका प्रसन्न शिरवली शंभू आणि बच्चा चला लवकर.
आम्ही काय मैदानातच जाऊ ना.
यानंतर मी पप्पू शेठ मुळे यांना विनंती करेन 2 नंबरचं बक्षीस आपण द्यायचं आहे. 13 सेकंद 97 पॉईंट मध्ये पळालेली जोडी जय सांबा प्रसन्न पाडगावकरांचा सोन्या आणि पांडव. या मैदानावरचे 2 नंबर.
मानकरी. यानंतर दुर्गेश साळवी यांना माझी विनंती असेल की गावठी गटातलं एक नंबरचं जे पारितोषिक आहे ते आपण आपल्या शुभ हस्ते प्रदान करावं. या मैदानावरचा गावठी गटातला एक नंबरचा मानकरी, 13 सेकंद 45 पॉईंट मध्ये पळालेली जोडी, जय संभा प्रसन्न पाडगावकरांचा बादल आणि जादू, जोडीचा ड्रायव्हर चिंटू गोपाळ. थोडे कट मारलेले आहेत दंड म्हणून. उदयदादा जबरदस्त, आपण पुढे या. आपल्या शुभहस्ते 10 नंबरच्याला सन्मानित केलं जाणार आहे. 10 नंबरचा मानकरी गणेश केदारलिंग प्रसन्न हर्दखळे. दादा, डीजे जरा कमी कर. 10 नंबरचं पारितोषिक गावठीतलं.